राज्यातील पत्रकारांची मातृसंस्था असणाऱ्या मराठी पत्रकार परिषदेच्या अकोले आणि संगमनेर तालुक्यातील पदाधिकाऱ्यांची घोषणा आज करण्यात आली त्यामध्ये अकोले तालुकाध्यक्ष म्हणून एम एच मराठीचे संपादक गणेश आवारी तर सेक्रेटरी म्हणून दैनिक लोकमतचे राजूर येथील ज्येष्ठ पत्रकार प्रकाश महाले यांची सर्वांना आजच्या बैठकीत निवड करण्यात आली त्याचप्रमाणे आज उपाध्यक्ष म्हणून पुतूड येथील ज्येष्ठ पत्रकार सुनील बिपे राजूर येथील ज्येष्ठ पत्रकार व छायाचित्रकार छायाचित्रकारे भंडळगारा येथील ज्येष्ठ पत्रकार संजय महानोर आणि ज्येष्ठ साहित्यिक आणि मुक्त पत्रकार राजेंद्र भाग्यवंत यांची अकोली तालुक्याच्या उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली तर सह सेक्रेटरी म्हणून नरेंद्र देशमुख दैनिक नाईकचे अकोले तालुका प्रतिनिधी आहेत त्यांची निवड करण्यात आली तहसीलदार म्हणून एम एच मराठीचे राजू प्रतिनिधी आकाश देशमुख तर जिल्हा कार्यकारिणी सदस्यपदी अकोल्याचे मावळते अध्यक्ष गोकुळ कानकाटे कार्याध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार आणि दैनिक सकाळचे तालुका बातमीदार शंतराम काळे आणि कोतुळ येथील दैनिक लोकमतचे प्रतिनिधी मच्छिंद्र देशमुख यांची जिल्हा कार्यकारिणी सदस्य म्हणून आजच्या बैठकीत निवड करण्यात आली त्याचप्रमाणे संगमनेर तालुकाध्यक्ष म्हणून दैनिक नायकचे कार्यकारी संपादक श्याम तिवारी कार्याध्यक्ष म्हणून दैनिक दिव्य मराठीचे सुभाष भालेराव आणि सेक्रेटरीपदी युवा वार्ताचे उपसंपादक संजय अहिरे यांची आज सर्वानुमते निवड करण्यात आलेली आहे मराठी पत्रकार परिषदेची अकोला अध्यक्षपदी गणेश आवारे सेक्रेटरीपदी प्रकाश महाले पत्रकारांची मातृसंस्था समजल्या जाणाऱ्या मराठी पत्रकार परिषदेचे अकोले तालुका कार्यकारिणी जाहीर करण्यात आले असून तालुकाध्यक्ष एम एच मराठीचे संपादक गणेश आवारे उपाध्यक्ष म्हणून विलास तुपे संजय सुनील गीते राजेंद्र भाग्यवंत तर ज्येष्ठ पत्रकार प्रकाश नरेंद्र देशमुख खजिनदार आकाश देशमुख यांची एकमताने निवड करण्यात आली असल्याची माहिती उत्तरनगर जिल्हाध्यक्ष अमोल वैद्य यांनी दिली मराठी पत्रकार परिषदेचे उत्तरनगर जिल्हाध्यक्ष अमोल वैद्य सल्लागार सेवा निवृत्त प्राचार्य विद्याचंद्र सातपुते जिल्हा प्रसिद्धी प्रमुख प्रकाश आरोटे यांच्या प्रमुख उपस्थितीत राजूर तालुका येथे झालेल्या बैठकीत नवनिर्वाचित पदाधिकारी व कार्यकारिणीची निवड करण्यात आली नवनिर्वाचित कार्यकारिणी पुढील प्रमाणे अध्यक्ष गणेश आवारे उपाध्यक्ष विलास तुपे संजय महाडोर सुनील गीते राजेंद्र भाग्यवंत सरचिटणीस प्रकाश महाले सह सरचिटणीस नरेंद्र देशमुख खजिनदार आकाश देशमुख संपर्क प्रमुख युवराज हंगेकर तालुका सल्लागार भाऊसाहेब मंडलेक शांताराम गजे श्रीनिवास एलमावे रामलाल हासे कैलासचंद्र शहा डॉक्टर सुनील शिंदे हेरम कुलकर्णी भाऊसाहेब चासकर सागर शिंदे अमोल शिर्के श्रीनिवास रेणूक दास जिल्हा सल्लागार प्रकाश टाकळकर व विद्याचंद्र सातपुते जिल्हा प्रसिद्धी प्रमुख प्रकाश आरोटे जिल्हा कार्यकारिणी विजय पोखरकर शांताराम काळे हेमंत आवारी गोकुळ कानकाटे राजेंद्र जाधव कार्यकारिणी सदस्य ज्ञानेश्वर खोळे अजय जाजू विनायक घाटकर रमेश खरबस नितीन शहा चंद्रशेखर हासे अनिल नायकवाडे निरंजन देशमुख हेमंत आवारी अल्ताफ शेख अण्णासाहेब चौधरी राजेंद्र उकिर्डे सचिन शेटे भाऊसाहेब कासार दिनेश जोरवार राजेंद्र मालुंजकर संदीप देशमुख अजय पवार भाऊसाहेब साळवे आबासाहेब मंडलेक सचिन खरात अमोल पवार प्रशांत देशमुख शुभम फापाळे संदीप दातखिळे आकाश पंजाबी आकाश भालेराव संजय शिंदे नूतन पदाधिकारी कार्यकारिणीचे मराठी व पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख विश्वस्त किरण नाईक प्रदेशाध्यक्ष शरद पापळे कार्याध्यक्ष मिलिंदा अष्टेवकर सरचिटणीस भाई शेख उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष गोपी लांडगे प्रदेश प्रतिनिधी सुनील नवले नाशिक विभागीय सचिव रोगीदास हाके उत्तर नगर जिल्हाध्यक्ष अमोल वैद्य दक्षिण जिल्हाध्यक्ष सूर्यकांत नेटके डिजिटल मीडियाचे जिल्हाध्यक्ष आफताब शेख यांच्यासह सर्व क्षेत्रातील मान्यवरांनी अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत पत्रकार निरंजन देशमुख संगमनेर